जैन बोर्डिंगचे विश्वस्त जयंत नांदुरकरांना जैन समाजाच्या नागरिकांकडून घेराव घालण्यात आलेला आहे आणि नांदुरकर हॉस्टेलमध्ये आले होते तेव्हा त्यांना घेराव घालण्यात आला. हा घेराव सुरू असताना चौकशी पथक सुद्धा दाखल झालं आणि यावेळी आंदोलकांनी ट्रस्टी समोरच चौकशी पथकाला महावीर मंदिर दाखवलं. तर जैन समाजानं नागरिकांनी हा घेराव घातला. काय नेमकी या ठिकाणी यावेळी परिस्थिती होती याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
साधू आंदोलक मंडळ यांनी आंदोलन केल्यानंतर हे सगळं व्यवहाराला, जमीन खरेदी व्यवहाराला तात्पुरती स्थगिती मिळाली असली तर अठ्ठावीस तारखेला त्याच्यावर अंतिम सुनावणी होणार आहे. काय रद्द होणार की काय, म्हणून त्याच्या आधी हे ज्या ट्रस्टींनी दावा केला होता की मंदिर नाहीच आहे ह्या प्रेमायसेसमध्ये, तर म्हणून स्वतः मंदिर पाहण्यासाठी धर्मादाय आयुक्ताचे अधिकारी इथं आलेले आहेत.
त्यावेळेस चॅरिटी कमिशनरकडनं यांना आदेश देण्यात आलेले आहेत की मंदिर खरंच आहे का नाही. जसं उल्लेख जो आहे ॲग्रीमेंट टू सेल आणि पहिल्यांदा सुरुवातीला जे आहेत ट्रस्टकडनं करण्यात आलेलं नव्हता, तर त्याच्या स्पष्टीकरणासाठी ते खरंच आहेत का नाही, कधीपासून आहे, कोणत्या देवाचं आहे आणि याची देखरेख कोण करतोय, यासाठी चॅरिटी आयुक्तांनी पुण्यातले जे जॉईंट कमिशनर आहेत त्यांना आदेश दिले आहेत आणि त्यासाठी इन्स्पेक्टर जे आहेत चॅरिटीकडनं त्या इथं आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं तपासणी केली जाते आणि त्याच्याबद्दल सर्व पुरावे किंवा जी माहिती जी आहे ती महाराजांकडनं यांना दिली जाते.
ट्रस्टींचं काय म्हणणं आहे? आज तुम्ही घेराव पण घातला ट्रस्टींना,
नाही, ट्रस्टींना गिराव त्यांना फक्त असं की तुमचं उत्तर द्या याच्यावर, तुमचं जे स्पष्टीकरण आहे तुम्ही काहीच नाही म्हणलं, ते कोर्टात चाललेलं आहे त्यामुळे कोर्ट त्याच्यावर जे काय असेल ते कोर्ट उत्तर देईल.
काय दिलं उत्तर तुम्ही?
म्हणजे व्यवहार करताना कोर्ट नव्हता, पण आता कोर्टाचं ते
पण आता मंदिर तर दिसतंय एक्झिस्टन्स स्वतः धर्मादाय आयुक्त सर्व
तुम्ही स्वतः हा सर्वपासून एकोणीसशे अठ्ठावन्नपासून हे मंदिर आहे, त्याची स्थापना झालेली आहे, पण तरीसुद्धा आतापर्यंत यांना मंदिर दिसत नव्हतं, पण अचानकपणे सेलडीडमध्ये दिस दिसलं आणि आता चॅरिटी कमिशनने त्यांचीच जी ऑर्डर होती त्याच्यावर त्यांनी परत फेर तपासणीसाठी आदेश दिलेले आहेत.
काय होईल आता अठ्ठावीस
काय नाही, शंभर टक्के हे सर्व समोर आहे, त्यामुळे हा व्यवहार होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
रद्द होईल, मागणी तीच आहे.
शंभर टक्के रद्द होईल. मागणी तीच आहे, पूर्ण व्यवहार रद्द करण्यात यावा.
हे होते अक्षय जैन, हे आंदोलक आहेत, यांनी या लढ्यासाठी पूर्णपणे सुरुवातीपासून सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि आता हे पाहणी अहवालात हे धर्मादाय आयुक्ताचे तपासणी पथक जे आहे, चौकशी पथक, नेमकं काय अहवाल देतं त्यावरच अठ्ठावीस तारखेला सुनावणीचा निकाल अवलंबून असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवोर, सचनाथ भुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.